तर नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपला यूट्यूब चॅनलचं उद्दिष्ट काय आहे? वन्य प्राणी जे संकटात असते किंवा मानववस्तीमध्ये असतं त्यांना वाचवायचा प्रयत्न आणि सापांपासून माणसाला आणि माणसापासून सापाला वाचवायचा प्रयत्न करत असतो. हे शेतकरी मित्र आहे आपले आणि क्लासमेट पण आहे आमचे, वर्गमित्र गुजर, दशरथ गुजर यांच्या विहिरीवर हे सकाळी मोटर चालू करायला आले असताना त्यांनी एक साप बघितला तिथं आणि शेळीवाले त्यांना काय इकडं हे शेळ्या इथं चारीते आहेत, तर त्यांनी ते गेले त्यांच्या शेळ्या पुढं, तर त्यांनी साप बघितला इथं वरती.
इकडे मारा इकडे फिरव.
तिथं ते बघू शकता त्या काटवानावर काट्याच्या हे म्हणजे तो साप एवढा वरती जायचं कारण का मुंगसाची किंवा त्याची लढाई झाली असेल, त्याच्यामुळे तो लपण्यासाठी त्याचा स्वतःचा बचाव करण्यासाठी तो तिथे गेला. पण मग आता हे शेतकरी स्वतः इथं मोटर चालू करणार, आता मोटर पण चालू केली कारण की पाणी भरायचं काम चालू आहे शेतामध्ये. तर त्यांनी बघितलं आणि त्यांनी लगेच आपल्याला संपर्क केला. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर शेतकरी बांधवांना सांगत असतो शेतीमध्ये काम करताना काळजीपूर्वक काम करा, का का कुठल्या प्रकारचा सर्पदंश होऊ नये म्हणून. का की सर्पदंश झाल्यानंतर त्या व्यक्तीला माहिती काय होतं, त्याची फॅमिलीवर पण बरंचसं हे होतं. तर पण आपण आता त्या सापाला त्या याच्यामधून काढून आणि त्याची सुटका करू आणि त्याला निसर्गाच्या स्वाधीनात सोडून देऊ. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा.
हा, पण मी नाही येणार, तारीख करून घ्या.
पुढे झालं.
काडकी घ्यायची काय म्हणजे काडकी
हा याचीच काठी चोपडी चांगली तर जखम नाही होणार.
जखम नाही होणार जरा काही नाही.
नाही, जखम नाही होणार त्याला.
हा, नाही, काही नाही, काही नाही, जाऊ दे. एक नंबर भाई.
है ना?
हा हा.
काही गडबडीमध्येच आपण आलेलो होतो आणि गाडी पण तिकडं होतं ते घ्यायला.
आकाश करते का?
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हा बिनविषारी वर्गातला धामण जातीतला साप आहे हा. आणि शेतामध्ये राहायचं कारण का शेतामध्ये राहिलं का जे उंदरं वगैरे असते ते खायचं काम करत असतो, पण त्याच्या मागं मुंगूस वगैरे काही लागला असेल त्याच्यामुळे तो वरती एवढा
काठी बरोबर चोपडी सापडली तशीच.
आणि आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर आवाहन करत असतो का साप वाचले पाहिजे, कारण की साप हा एक निसर्गाचा घटक आहे. का साप वाचले तर निसर्ग वाचणार.
निसर्ग वाचतो.
आणि आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर विहिरीमध्ये किंवा शेततळ्यामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला असलेले सापच रेस्क्यू करतो. काही अडचणीच ठीक शेतीमध्ये कसं शेतकरी कुटुंब म्हणा किंवा त्यांची इथं लेबर असतं, ते काम करायला असतात. साप बघितला तर प्रत्येकजण घाबरत असतो. तर आता यांची पण भीती दूर झालेली आहे. आपण त्याला त्याच्या निसर्गाच्या आदिवासामध्ये सोडून देऊ. आणि असे काही साप आढळले तर सर्पमित्राला तसं वन विभागाला कॉन्टॅक्ट करा जरूर. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा.
बाहेर आला. विषय नाही नाही
बिनविषारी साप आहे, पण साप बघितल्यानंतर प्रत्येक जण
पण अटॅक कसा करतो?
आपण बघितलं आपण
घाबरत असतो. ते काट्यावर काढले तिथे काठीचे
ते बोरकीचे काटे असते ना.
आपण सुखरूपरीत्याने पकडलेले. थोडं काट्या काट्या होत्या, काट्या हातात थोड्या वर काढल्या तर सर्वांची भयभीत आता दूर झालेली. आणि अशी काही विहिरीमध्ये किंवा घराच्या आपण साप प्रत्येकाला सांगत राहतो, साप अडचणीमध्ये जास्त लपायला येत राहतो. घराचा आजूबाजूचा परिसर किंवा विहिरीमध्ये, शेतामध्ये प्रामुख्याने साप शेतीमध्ये असतोच, कारण शेतीमध्ये जे उंदरं असतात त्यांचा नायनाट करायचं काम तो करत असतो. धन्यवाद.
मी दशरथ गुजर, निमगाव. या ठिकाणी आमच्या विहिरीवर मोटर चालू करण्यासाठी गेलो असता तिथे एक मोठ्या स्वरूपाचा साप, धामीन असे विविध प्रकारचे काही जे साप आहे का त्यांची आपल्याला ओळख देखील नसते आणि ते बघितल्यानंतर माणूस घाबरून जातो. तर इथे लहान मुलं, जनावरं देखील खेळतात, राहतात आणि हे भीतीचं वातावरण या ठिकाणी तयार होतं. बऱ्याच दिवसापासून इथं महिला वर्ग असेल त्यांनी देखील ही साप बघितलेला होता आणि ते देखील घाबरत होते. परंतु आज ते मुंगसाच्या काही लढाईतून म्हणा किंवा भीतीतून तो साप त्या ठिकाणी काटे असले जे झुडपाचा जो झाप होता तर ते आपण त्या काट्यावर तो जाऊन बसला आणि तिथं तो अटकला गेला त्या काट्यामध्ये. तर त्यामुळं आमचं लक्ष गेलं आणि आम्ही बघितलं. बघितल्यानंतर माझा मित्र जो आहे संदीप खिरे, का तो <clears throat> साप पकडतो आणि जे सर्प आहे का त्यांना तो वाचवण्याचं काम करतो, निसर्गाचं देखील तो काम करतो. म्हणून <clears throat> तो त्या ठिकाणी आला असता लगेच ते साप त्यांनी काय केलं, पकडला गेला आणि त्या सापाला व्यवस्थितरित्या पकडून त्याला कुठल्याही प्रकारची इजा न होता उलट त्याच्या हाताला इजा झाली, काठे भरले दोन चार आणि रक्त देखील निघालं. तर ते <clears throat> म्हणून का हा जो माझा मित्र आहे संदीप खिरे, हा निसर्गाचं वन्य विभागाचं मोठ्या प्रमाणात काम करतो आणि असं जे काम करत आहे त्या कामाच्या आपल्यासारख्या इतरही लोकांनी दखल घ्यावी आणि त्याला अशाच कामासाठी पुढीलही माझ्याकडून शुभेच्छा.
बोला.
आमच्या इकडचे सर्पमित्र संदीप खिरे यांनी अतिशय शिताफीनं हा साप धामीन जातीचा, आम्हाला कोणालाही हे माहीत नव्हतं का हा धामीन जातीचा आहे. आम्हाला सर्वांना वाटलं विषारी आणि बऱ्याच दिवसापासून याची या परिसरात दहशत होती आणि ती दहशत त्यांनी मुक्त केलेली आहे आणि त्यांनी त्याला सुखरूपरित्या पकडून पर्यावरणामध्ये सोडण्याचं काम ते अतिशय चांगलं काम ते करीत आहे आणि याच्यातून त्यांचे जे काम आहे त्याच्यात त्यांना पुढील कामासाठी चांगल्या शुभेच्छा मी या चांगदेवनगर परिसरातून देतो आणि धन्यवाद.
ठीक आहे.